नप सार्वत्रिक निवडणुका करिता अपक्ष लढणारे उमेदवार कारंजा भाजपमधून सहा वर्षे करिता हकालपट्टी, असे वक्तव्य मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी जाहीर चेतावणी दिली. कारंजा भारतीय जनता पार्टीमध्ये कित्येक वर्ष भाजपमध्ये कार्यकर्ता आपले जीवाचे रान करतात, परंतु निवडणुकीमध्ये एवढे भले मोठे कार्यकर्ता असतात, कोणाला तिकीट द्यावे कोणाला तिकीट मिळेल असे प्रश्न बीजेपी पक्षाला विचार पडते. अशातच तिकीटचे वाटप होतात व कारंजा करिता तिकीट वाटप मध्ये ज्यांना भाजपची तिकीट मिळाली नाही अशा कार्यकर्त्यांमध्ये नाराजीची येते. या सूळभावनेने अपक्ष उमेदवार नामांकन दाखल करून भाजपचे नगरसेवक व नगराध्यक्ष पाडण्याकरिता भारतीय जनता पार्टी विरुद्ध बंडखोरी केली व बीजेपीचे मत खराब करण्याचे प्रश्न ऐरणीवर येत आहे. अशा उमेदवारांना भाजपमधून सहा वर्ष हकालपट्टी करण्यात येणार आहे, असे वक्तव्य महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी नोव्हेंबर तीस रोजी अग्रवाल दाल मिल कारंजा येथे झालेल्या जाहीर सभेत त्यांनी सर्व जनसामान्य लोक लोकांनी आपले मत व्यक्त केले व अशा अपक्ष उमेदवारांना सहा वर्षाकरिता भाजपमधून हकालपट्टी करण्यात आली असे जाहीर सूचना देण्यात आली. पाहूया कारंजा अस्मिता न्यूजने महसूल मंत्री श्री चंद्रशेखर बावनकुळे यांचे वक्तव्य केलेले भाषण पाहूया. न्यूज करिता महेंद्र गुप्ता, कारंजा लाड.
काही लोक निशाताईला पाडण्याकरता उभे आहेत. बंधू भगिनींनो, आम्ही सांगितलं होतं सुनीताताई मेहरुलेला, मोहन पंजवानी, प्राजक्ता मोहितकर, शुभांगीताई कौंडण्य, अविनाशजी फुलंबरकर, निखिल घोडे यांना सांगितलं होतं की तुम्ही निवडणूक लढू नका. एक मत जर यांनी घेतलं तर निशाताईचं नुकसान होईल. यांनी एक मत घेतलं तर भारतीय जनता पार्टीचं कमळ, ज्यांचं उद्दिष्ट यांना उभं करायचं, जे ज्या उद्दिष्टाने उभे झाले निशाताईचा पराभव करण्याकरता, खरं तर यांना मत देणं म्हणजे निशाताईचा पराभव करणं आहे. मी माननीय रवी चव्हाणजींना पत्र पाठवलं आहे की यांना सहा वर्ष पार्टीत घ्यायचं नाही, हे सहा वर्ष या लोकांना निलंबित करायचं आहे. हा निर्णय मी माननीय रवींद्र चव्हाणजीकडे पाठवलेला आहे. खरं तर सुनीताताई हे जे लोक उभे आपल्या विरुद्ध, यांनी पार्टीशी बंड केलेला आहे. पार्टी आपली आई आहे, पक्ष आपला आई आहे, आपल्या खांद्यावर जे दुपट्टा आहे तो आपला आई आहे. आईशी कोणी विश्वासघात करतो का? आईशी कोणी विश्वासघात करतो का? ज्यांनी विश्वासघात केला त्यांचं सहा वर्षाकरता निलंबन करण्याचा निर्णय माननीय रवींद्र चव्हाणजी घेणार आहे. बंधू भगिनींनो, यांना मत देऊ नका.